हात नाही उचलायचा.
हे घ्या सोसायटी घ्या.
हात नाही उचलायचा.
घ्या अंदर.
हात नाही उचलायचा.
मारना नहीं है, मारना नहीं है.
हात नाही उचलायचा. नीट ऐकतं. तुला कोणी मारलं? तुला कोणी मारलं?
व्हिडिओ बना.
गाड़ी क्यों जा रही है सर? गाडी का चालली आहे सर? सर, गाडी का चालली आहे सर? गाडी का चालली आहे? नाही, आपण चेक करून घेऊ ना आधी, मग जा हलवू. नाही नाही, प्लीज प्लीज सर, गाडी चेक करून घ्या आधी. मत जाओ, म्हणजे ना दो. सर, गाडी चेक करून घेऊ ना आधी. नाही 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 सर, पण आमच्या समोर एकदा होऊन जाऊ देऊ ना सर. आमच्या समोर एकदा होऊन जाऊ द्या.
हो, बसा ना तुम्ही.
आमच्या समोर होऊन जाऊ द्या सर. सर, आमच्या समोर एकदा होऊन जाऊ द्या सर.
बाहेर काढा.
सर, आमच्या समोर एकदा होऊन जाऊ द्या checking.
बाहेर.
Please sir, please please sir.
जप्त करू नका गाड्या.
नाही नाही सर, सर सर, तरी पण तरी पण सर, तरी पण सर, एकदा चेक करून घ्या.
हॅलो सर.
ते दांडकं बघा कुठे.
एकदा डिक्की ओपन करून घ्या सर.
कोण आहेत ना ती मारहाण झाली.
सर, आमच्या समाधानासाठी एकदा डिक्की ओपन करून घ्या सर.
घेऊन चालू.
सर, आमच्या समाधानासाठी एकदा डिक्की ओपन करा सर. एकदा डिक्की ओपन करा आमच्या समाधानासाठी.
एक- हो, डिकी ओपन करा बाबा, तुमचा हत्यार वगैरे दाखवा मग. उघडी आहे का?
बघा सर, बघा.
फोटो काढा.
बघा बघा, सगळे फोटो काढा.
फोटो काढा.
देख सकते हो कितने सारे पैकेट्स.
फोटो.
ये बिल्कुल तैयारी में आए हैं लोग. देखो, पूरे रेडी है ये. सामने रुको, गाड़ी मत जाने दो. कुछ लोग सामने रुको.
बापरे, ये तो गुंडागर्दी हो गई पूरा फिर.
सर, तुम्ही गाडीत गेले असते, बघा काय झालं असतं. मी आग्रह केला म्हणून.
आता बेड्या टाकून घ्यायला सारखा सारखा म्हणजे काय गॅरंटी?
पूरे पूरे है, देखो ये देखो, पूरे है, पूरे है इसमें.
अहो मॅडम, काढा ना व्हिडिओ आता व्हिडिओ.